शाहिद भाई, जे आलेले आहे तर ते एकदमच कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये खराडीमध्ये आहे का?
अहो एकदम खराडीच्या जवळ.
कुठं खराडीच्या जवळ?
अहो खराडी चंदन नगरच्या जवळ.
एकदम तिकडे तर रिलायन्स स्मार्ट पण आहे, कॉर्पोरेशनची ह्याच्यामध्येच आलं हे तर.
अहो हे पुणे महानगरपालिका हद्दीमध्येच आहे,
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्येच आहे का?
हद्दीमध्येच आहे. आणि खराडी, हडपसर, वाघोली हे सगळं एकदम
अहो वाघोली कशाला, वाघोली लय लांब गेलं शाहिद भाऊ, लय लांब गेलं, वाघोली नाही.
लय लांब गेलं, पण रोड आहे.
मित्रांनो गडबड करायची नाही, थोडस सस्पेन्स ठेवलेलं, वाघोली नाही, चंदन नगर खराडी या सर्कल एरियामध्ये एकदम लांब जायची गरज नाही. चंदन नगरहून रेल्वे स्टेशन किती आहे?
हडपसर रेल्वे स्टेशन मला वाटतं सहा पाच सहा किलोमीटर आहे.
आज तर तुम्ही सगळं फिरून फिरून सांगू राहिले मंडळी आणि मित्रांनो, थोडस व्हिडिओ बघायला पाहिजे. काय शाहिद भाऊ, बरोबर ना?
म्हणजे हा व्हिडिओ सोडला तर पुण्यामधल मध्ये जे तुमचं स्वप्न आहे की पुण्यामध्ये तुम्हाला एका गुंठ्यामध्ये घर बनवायचं आहे, ते स्वप्न हा व्हिडिओ तुमचं पूर्ण करणार आहे.
हा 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 बिलकुल सगळं काय सांगणार आणि खोटं बोलत नाही. एकदम चंदन नगर अगदी खराडी ह्याच एरियामध्ये, एकदम लांब नाही, हे लक्षामध्ये ठेवा. लोक बोलतात इथं आहे पण दाखवतात वाघोलीच्या पुढं, पण हे नाहीये. व्हिडिओ बघायचं आणि नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब बटन दाबवायचं आणि आज जी माहिती भेटणार आहे इकडे नंबर दिलेले, कदाचित एक नंबर लागू शकतो पण शाहिद भाऊचा आणि वरचा त्यांचाच नंबर आहे. कॉल करायचं का व्हॉट्सअप मेसेज करायचे?
अहो मेसेज करा, कॉल करा, पण लवकरात लवकर बुक करा, कारण की हे जास्त दिवस राहणार नाहीये.
हा हा बिलकुल.
आता डेव्हलपमेंट पूर्ण झालेलं आहे, बुकिंग सुरू झालेली आहे.
चला नाही नाही थांबा थांबा, अहो शाहिद भाऊ व्हिडिओ चालू करायचंय, अहो व्हिडिओ चालू करायचं, व्हिडिओ तुम्हाला बघायला लागणार आहे, सोडायचं नाही, लाईक करा. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. शाहिद भाई काय गप राहिलेले तुम्ही यार.
अहो जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
आणि नवीन वर्षाच्या सर्व बंधू बहिणींना आणि माझ्या मित्रांना आणि मंडळींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन करतो मी. अभिनंदन, अभिनंदन एकदम
आमच्या पूर्ण टीमकडून तुम्हाला जो नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं आहो हेच आमची अपेक्षा आहे. आणि ह्या नवीन वर्षामध्ये प्रत्येकाचं पुण्यामध्ये घर झालं पाहिजे. भाडं भरण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं घर घ्या आणि हप्ता भरा, लोन भरा, पण स्वतःचं घराचा भरा, भाडं भरू नका.
बिलकुल. मित्रांनो आता स्टार्टिंगला आम्ही बोललो ना की चंदन नगर खराडी हे सगळं काय, हे सगळं सांगणार आहे. फक्त मला एक एक प्रश्न आहे माझा, त्याचा उत्तर थोडस द्या. आजपर्यंत मला देतात, भेटतात ते उत्तर भेटतात, पण तो उत्तर भेटत नाही. आता शाहिद भाऊ काय काय उत्तर नाही?
की तुम्ही आमचा व्हिडिओ
अरे
कुठून?
अरे बरोबर शाहिद भाईंनी बरोबर.
पुण्यामधून, महाराष्ट्रामधून, इंडियामधून का इंडियाच्या बाहेरून बघता, तेवढं फक्त एक मेसेज करू कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
हा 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 कमेंट बॉक्स मध्ये बघा, लगेच शाहिद भाऊने नस बघून नाडी ओळखली. म्हणजे आज सस्पेन्स असा आहे व्हिडिओ मध्ये की तुम्ही पण ओळखायला पाहिजे तिसरा जे बोलले नाही तो एरिया आणि लोकेशन कुठला असणार आहे. अहो कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्येच आहे शाहिद भाऊ, सगळं काय भेटणार. कॉर्पोरेशनचं पाणी आहे, बस स्टॉप आहे, ओल जे पाहिजे ते सगळं सगळं आहे त्याच्यामध्ये, अम्युनिटीज वगैरे सगळं.
सर्व आहे, सर्व काही गोष्टी आहे. रेसिडेन्शियल आर झोन प्लॉट आहे, डॉक्युमेंटेशन.
हा हा नाही नाही, थांबा थांबा थांबा. अरे काय शाहिद भाऊ, तुम्ही तुम तुम्हाला आता कुठेतरी पिक्चरची ट्रेनिंग द्यायला लागणार आहे.
अहो कासिमभाई,
तुम्ही लय सस्पेन्स लगेच उघडायचं बघतात.
जेव्हा जेव्हा मान तुम्ही प्रश्न विचारता ना तेव्हा समोरच्याच्या मनामध्ये जे आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला ते माझ्या मनामध्ये प्रश्न आला, त्याच प्रश्नाचं उत्तर मला लगेच देऊशी वाटतं, कारण की माणसाच्या डोक्यामधून ते जायला नाही पाहिजे.
हा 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 नाही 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 नाही, गडबड करू नका. आता मी तुम्हाला एक सांगतो शाहिद भाई, थोडस हे बघा मित्रांनो, माफ करा, थोडस हे जे जे बोलायचं ना आपल्याला खराडी चंदन नगर इकडचा बद्दल थोडस साईडला ठेवून एक मला बोलायचंय की तुम्हाला रेंटवर कोणाला रेंट बघा, बरेचसे आपल्याला शाहिद भाई आपल्याला कॉल येतात, रेंटवर घर पाहिजे, फ्लॅट पाहिजे किंवा तुमचा घर विकायचं आहे, तर बरेचसे आम्हाला लोक शोधून शोधून बोलतात की कासिम भाई नंबर भेटलं नाही तुमचं, तुम्ही नुसते विकतात का, फोन लागला का नाही.
फोन लागला नाही, कारण की तुम्हाला माहीत नाही कासिमभाई खूप बिझी असतात, त्यांचे नंबर हे एवढे बिझी असतात की एका बरोबर शंभर शंभर फोन एका वेळेस आल्यानंतर कुठल्या फोनला ते रिस्पॉन्स देणार.
हा हम्म
त्यासाठी आम्ही तुम्हाला म्हणत असतो की तुम्हाला जे बी प्लॉटची घराची संपूर्ण माहिती जर हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि घराची माहिती ते घेऊ शकता.
बिलकुल. हा तर मग
जर पर्सनल काय असेल तुमचं कासिमभाईची भेटायचं तर आम्ही तुमचा कॉन्टॅक्ट कासिमभाई बरोबर करून देऊ.
<laughs> पर्सनल बिलकुल बिलकुल हा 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 तर मला हे बोलायचं बघा, शाहिद भाऊनी मला विसरले ते थोडस, पण तरी पण आणतो मी डोक्यामध्ये की काय माहिती का, तुम्हाला रेंटवर घर घ्यायचं असेल, फ्लॅट घ्यायचा असेल किंवा तुम्हाला विकायचं असेल घर, तर वरती शाहिद भाईचे पण नंबर दिलेला, अजून एक तुम्हाला मी नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता.
त्यासाठी तुम्ही कुठली काळजी करू नका. कासिमभाई कुठेही जाणार नाहीये, ते आपल्यामध्येच आहेत, आपल्या बरोबरच आहेत, फक्त थोडे बिझी आहेत,
तोंडाने सांगतो मी, कारण की इकडे जागा नव्हती नंबर लावायला, हे दोन नंबर लावले. ओके, नंबर घ्या, nine zero two eight zero हा नंबर, नव्वद अठ्ठावीस शून्य चार एक डबल झिरो सेवन शून्य शून्य सेवन. परत एकदा सांगतो, nine zero two eight zero four one double zero seven हे नंबर आहे. तुम्हाला रेंटवर फ्लॅट पाहिजे असेल किंवा रो हाऊस पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता, किंवा ह्या दोघांपैकी पण नंबरला पण लावलं आणि रेंट तरी पण माहिती भेटणार आहे.
तरी माहिती भेटणार आहे.
आणि लोकेशन जे असणार आहे वडगाव शेरी, चंदन नगर, खराडी, नाही नाही खराडी खराडी, लोहगाव, धानोरी, विश्रांतवाडी, हे हे सर्कल एरिया आहे.
खराडी, लोहेगाव, धानोरी, विश्रांतवाडी,
हे सर्कल एरिया आहे. इथं तुमचं घर विकायचं असेल, फ्लॅट विकायचा असेल तरीही तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकतात. किंवा रेंटवर पाहिजे असेल घर फॅमिलीसाठी किंवा आपले पोरं आले असेल पुण्यामध्ये तर त्यांना पाहिजे असेल तर तरीही तुम्ही कॉल करू शकतात. बरेचशा माहिती काय होतं माहिती का, एका व्हिडिओमध्ये देण्याची कोशिश चालू असते. आता केडगाव चौफुल्याच्या इथं आपल्याकडे काय प्रॉपर्टी थोडंसं सांगा.
केडगाव चौफुल्याकडे आपल्याकडे दहा गुंठे, वीस गुंठे, एक एकर, दोन एकर, पाच एकर पर्यंत तुम्हाला शेतीची जागा तुम्ही खरेदी करू शकता. पण पुण्यापासून साठ, पासष्ट, सत्तर किलोमीटरपर्यंत अंतर तुम्हाला ते पडणार आहे. तर त्या केडगाव चौफुल्यापासून तुम्हाला सात आठ किलोमीटर, दहा किलोमीटर अंतरावरती एक एकर, दोन एकर किंवा दहा गुंठे, वीस गुंठे कमीत कमी तुम्हाला खरेदी करावे लागतात.
बिलकुल. तर तिथं काय सध्याला काय बजेट काय चालू असणार आहे?
तिथं बजेट जे आता तुम्हाला मी लोकेशन आणि जे किलोमीटर सांगितलं तिथं तुम्हाला दोन लाख, अडीच लाख रुपये गुंठ्याच्या हे पिरियडनी तुम्हाला एक एकर, दोन एकर किंवा दहा गुंठे तुम्ही खरेदी करू शकता.
बिलकुल. चला मित्रांनो, आता मेन जो प्रश्न होता, सवाल होता, त्याच्या आन्सर म्हणजे जवाबवरती येऊ आपण, उत्तरवरती येऊ. शाहिद भाऊ, हे जे स्थान बोलतात मला एवढं सांगा, चला नाव नका घ्या त्या लोकेशनचं, ते पुणे स्टेशन पासून किती किलोमीटर असणार आहे?
पुणे स्टेशनपासून आठ ते नऊ किलोमीटर असणार आहे.
आठ नऊ किलोमीटर म्हणजे राव सिटीमध्येच आहे ना. आता धानोरी पण किती, धानोरी तर दहाच किलोमीटर, दहा अकरा किलोमीटर आहे पुणे स्टेशन पासून, बरोबर ना?
बरोबर.
धानोरी एवढं लांब आहे आणि हे आठ किलोमीटर हे लोकेशन जिथं जे विकायचं आहे तर, बरोबर ना? आणि असला भारी लोकेशन आहे की तुम्ही विचार करू शकत नाही.
कारण की एवढ्या वर्ष तुम्ही जे पुण्यामध्ये शोधत होते आणि जे आपल्याला भेटत नव्हतं, काय भेटत नव्हतं तर सातबारा भेटत नव्हता, खरेदी खत भेटत नव्हतं.
म्हणजे एन ए प्लॉट आहे, आर झोन प्लॉट आहे, सेपरेट सातबारा असणार का?
हा आर झोन प्लॉट आहे. आर झोन सेपरेट सातबारा असणार आहे, खरेदी खत असणार आहे, प्लस तुम्हाला ग्रामपंचायतीचं पाणी असणार आहे, लाईट भेटणार आहे, रस्ते भेटणार आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असणार आहे,
हा, ओके, हा. आता का नाही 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 कॉर्पोरेशन आली तर कॉर्पोरेशनच पाणी असणार ना.
कॉर्पोरेशनचंही पाणी असणार आहे.
हा, मग ग्रामपंचायतला कशाला बोलतात?
सध्याला तर आता ग्रामपंचायतचं सुरू आहे, त्यामुळं तुम्हाला ग्रामपंचायतचं म्हणलं, पण कॉर्पोरेशनचं सुद्धा पाणी तुम्हाला भेटणार आहे.
हा, भेटत असेल ना तिकडं बाजूला भरपूर आहे. बरं, चालू आहे, ओके.
पाईपलाईनचं काम चालू आहे जोरामध्ये, शंभर टक्के.
बरं, ह्याचा रेट काय असणार आहे?
आता ह्याचा जो रेट आहे तो आर झोन प्लॉट असल्यामुळं जो एकदम पुणे सिटीच्या लोकेशनमध्ये आणि जवळ आहे, Kharadi I T park, Hadapsar गाडीतळ किंवा तुम्ही चंदननगर म्हणा किंवा खांदवेनगर, हे सर्व जे रस्ते आहेत ते सर्व ते अटॅच होतात, एका जागी अटॅच होतात.
हम्म अटॅच एकदम बाजू बाजूला आहे.
हडपसर जवळ आहे, खराडी जवळ आहे, परत तुम्हाला सिटी जवळ आहे, डिस्टन्सवरती आहेत.
एक दोन एक दोन किलोमीटरचं डिस्टन्स आहे तिकडं फक्त, एक दोन किलोमीटर.
त्यामुळे ह्या प्लॉटचा जो रेट आहे तो सव्वीस लाख रुपये एक गुंठा. एक गुंठा पण ते तुम्हाला एक गुंठा पूर्ण एक हजार स्क्वेअर फूट भेटणार नाही. नऊशे स्क्वेअर फूटचा हा प्लॉट तुम्हाला सव्वीस लाख रुपयेपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. सव्वीस लाख मागे, सत्तावीस लाख मध्ये, अठ्ठावीस लाख जो आहे फ्रंटला आहे, असा रेट रेट असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ह्याच्यावरती फायनान्स कंपनीचं लोन भेटणार आहे जागा घेण्यासाठी.
हम्म हम्म.
सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की सव्वीस लाख सत्तावीस लाख रुपये आज कॅशमध्ये देणं एका सामान्य माणसाला काय मिडल क्लास माणसाला सुद्धा खूप अशक्यची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही ह्या प्लॉटवरती डेव्हलपरने डायरेक्ट फायनान्स कंपनीचं लोन तुम्हाला सँक्शन करून दिलेलं आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला डाऊन पेमेंट बुकिंग करायचं आहे, डाऊन पेमेंट करायचं आहे आणि प्लॉट तुमचा स्वतःचा सातबारा आणि तुमचं खरेदी खत तुम्हाला सेपरेट भेटणार आहे
बघा, माझा हाच प्रश्न होता की लोन कसं असणार आहे, तर फायनान्स कंपनीचं लोन आहे. बरं, काही हा तेच टक्के किती असणार आहे?
आणि एकदम कमी टक्क्यामध्ये, काहीतरी दहा दहा टेन पॉईंट काहीतरी बा बावीस का आहे त्यांचं असं शेड्यूल आहे. ते सगळ्यांची डिटेल्स तुम्हाला फोन केल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअपला तुम्हाला शेअर केली जाईल. तर
बिलकुल बिलकुल. आणि आल्यानंतर तुम्ही तो प्लॉट बघू शकतात. बरं, इकडं लगेच घर बांधून राहू शकतात का?
लगेच राहू शकतात, लगेच लोक वस्ती आहे, मार्केट आहे, शेवटचं बस स्टॉप आहे,
म्हणजे लोक आहेत तिथं, वस्ती आहे, मार्केट आहे. अहो वस्ती नाही बोल बोलायला लागणार, बंगले बनलेले तिकडं, हा रो हाऊस बनलेले, झोपडपट्टी नाही ते.
बंगले बनलेले आहे. कारण की जे काल गाव होतं, जे कालपर्यंत गाव होतं आज ते शहर झालेलं आहे.
बिलकुल
आणि त्या शहरामध्ये आता तुम्हाला सव्वीस लाख सत्तावीस लाख अठ्ठावीस लाखाचा रेट द्यायचा आहे. आणि तेच आम्ही तुम्हाला म्हणत होतो की पुणे नगर रोड शिक्रापूर तीस ते पस्तीस किलोमीटर, पुढच्या दहा वर्षे पंधरा वर्षाची प्लॅनिंग, फक्त पाच लाख सहा लाख सात लाख रुपये गुंठा, ते बी पन्नास टक्के डाऊन पेमेंट करायचं, पन्नास टक्के ई एम आय भरायचा. हे आपलं प्रोजेक्ट स्कीम चालू आहे. पण आता जे लोक खूप लोकांची हीच मागणी होती की नाही आम्हाला सिटीमध्येच पाहिजे, नाही आम्हाला पुणे सिटीच्या जवळच पाहिजे, नाही आम्हाला मार्केटच्या जवळच पाहिजे, नाही आम्हाला पुण्याच्या जवळच पाहिजे.
बिलकुल.
तर त्या लोकांसाठी हा सव्वीस लाख सत्तावीस लाख आणि अठ्ठावीस लाख रुपयाचा गुंठ्याचा हा प्लॉट तुमच्यासाठी पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये आणि सर्व सुख सुविधी आणि तुम्हाला सर्व काय ड्रेनेज लाईन, सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते, स्ट्रीट लाईट ह्या सर्व सुविधा तुम्हाला तिथं भेटणार आहेत.
बिलकुल.
एकदा तुम्ही अवश्य भेट द्या, अवश्य तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही स्वतः म्हणाल की एवढ्या सुंदर वातावरणामध्ये हा एकदम चांगला प्रोजेक्ट आहे.
बरोबर. चला मित्रांनो, यायला विसरू नका, नाहीतर तुम्ही बोलणार की नुसते झोपडपट्टीचे दाखवतात, भारीवाले दाखवत नाही नुसते.
हा व्हिडिओ तर फक्त आम्ही त्या लोकांसाठी बनवलेला आहे की जे लोक फक्त आमचं शब्द ऐकून, आमचे जे माहिती ऐकून आम्हाला कॉल करून व्हिजिटसाठी येतात आणि शंभर तुम्हाला
हा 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 बिलकुल. आणि आणि शाहिद भाऊ, कितीतरी लोकांनी घेतले आपल्याकडून. आपले साधे व्हिडिओ, साधे भोळे व्हिडिओ आपले, ते बघून येऊन लोकांनी एकर घेतलं, कुणी गुंठे घेतले, लांबून लांबून लोक आले,
भरपूर लोकांनी. अहो, लातूरहून आले, औरंगाबादवरून आले, परभणीवरून आले, कराड कोल्हापूरवरून आले आणि त्यांनी आज खरेदी केलेलं आहे. आज त्यांचा सात बारा
पण फायदा झाला त्या लोकांना. त्या लोक आले पण व्हिडिओमध्ये, त्यांनी तोंडाने बोललं पण की इकडे दोन लाख रुपये, इकडे पाच लाख, इकडं पन्नास लाख रुपये इन्व्हेस्ट केले, पण आज प्रॉफिट झालेले त्यांना. विश्वास ठेवा, तुम्ही एखाद्या वेळेस नवीन आले असाल, बघत असाल व्हिडिओ, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जुने व्हिडिओ पहा, तुम्हाला कळून येणार की आम्ही जे बोलतो ते सत्य बोलतो, सत्य परिस्थिती आणि खरी परिस्थिती आम्ही दाखवत राहतो.
सत्य बोलतो.
ओके, चला शाहिद भाऊ, निघू आता आपण प्लॉटवर जाऊ.
चला आता प्लॉटवर जाऊ,
हा प्लॉटचा व्हिडिओ येणार आहे लवकरच, तुम्ही बघणार तो प्लॉट कसा असणार आहे, काय असणार आहे. सोडू नका संधी, ही गेली संधी तर लवकर येत नाही बाबा, मग त्याचं डबल टिबल असतात पैसे.
संपर्क करा.
ओके, चला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करत जावा. मी कासिम शेख, हे आमचे बंधू शाहिद पटेल. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.